उपमुख्यमंत्री AjitPawar हे रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. कसबामध्ये छत्रपती संभाजीराजेंच्या स्मारकासाठी जागेची ते पाहणी करणार आहेत. पाहणी चालू असताना अजितदादांना मीडियाचा धसका पाहायला मिळालेला आहे.
तर आपला ऍक्टिव्हिटी आहे, गांभीर्य.
अजितदादांनी दौरा कव्हरेज करताना मीडियाला रोखलेला आहे.
तुम्ही ना ज्यांना थांबवायचं सोडून हे ना काही बोलूनच देत नाही आणि माझ्या तोंडात एखादं वाक्य ना ज्यांना थांबवायचं सोडून हे ना काही बोलूनच देत नाही आणि माझ्या तोंडात एखादं वाक्य गेले की तेवढंच रिपीट करत बसतात. अरे थांबा ना बाबा, तुम्हाला कळत नाही काय? मराठी कळत नाही का काय? कशात बोलायचं तुम्हाला? तुमच्या जरा लक्ष द्यावं.